लोकांना घाबरणं बंद करा. पैसा, मान, सन्मान, रुतबा आणि आबरू आपण स्वतः मिळवतो. कोणी आपल्या काय घरी आणून देत नाही, आपण स्वतः त्यासाठी कष्ट करतो. आणि ह्याच एकमेव उदाहरण म्हणजे सुरज चव्हाण. अरे लोकांनी त्याला नाव ठेवली, त्याच्यावर हसले, त्याची मजाक उडवली, पण या सर्वांना तू इग्नोर करून आपल्या पटरीवर चालत राहिला. आणि त्याचंच उत्तम उदाहरण म्हणजे बिग बॉस. भाई, चांगल्या चांगल्यांना नाही जमलं, तू ते केलंस. आणि सूरज भावा, मी कधी तुला भेटलो नाही आणि हा व्हिडिओ मी लाईक साठी करत नाही. आम्हाला फक्त तो तुझा खरेपणा, निरागसपणा, साधेपणा आवडला. भावा, ज्या परिस्थितीतून तू वर येतोय ती परिस्थिती मीही बघतोय. आणि सूरज, तू लढ, अख्खा महाराष्ट्र तुझ्या पाठीशी आहे.
अर मातीच्या पोटात अस्मानाच बळ, माऊलीची लाज राखजी.